Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त असे हरभऱ्याच्या डाळीचे दामटीचे लाडू. प्रथम एक वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे. ती दोन तीन तास छानपैकी भिजवून घ्यायची आहे. आता ही डाळ छानपैकी भिजलेली आहे, तर आता ही मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. फ्रेंड्स, ही डायरेक्ट मिक्सरला बारीक करायची नाही, ही पल्स मोडला बारीक करायची आहे. मिक्सर उलट्या बाजूला बटन फिरवून ही वाटायची आहे. असे केले नाही तर खालचीच डाळ फक्त बारीक होईल व वरची डाळ तशीच राहील. जर असे पल्स मोडला बारीक केल्यामुळे डाळ व्यवस्थित रवाळ वाटली जाते. थोडीशी डाळ अख्खी राहिली तरीही चालेल, पण अशा पद्धतीने ही बारीक करून घ्यायची आहे. ही सगळी डाळ वाटून घ्यायची आहे व ती थोड्याशा तुपामध्ये त्याचे हातावरच दामटी करून छानपैकी तळून घ्यायचे आहे. याच लाडूचे आणखीन एक पद्धत चॅनेलवर अपलोड केलेली आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशा पद्धतीने या दामट्या तळून घ्यायच्या आहेत. साधी सोपी पद्धत आहे ना, पुऱ्या लाटाव्या लागतात ना काय दुसरे ना पीठ मळण्याची कटकट, सरळ मिक्सरला वाटायचं आणि तळायचं, एवढी साधी सोपी पद्धत आहे. टेस्ट मात्र सेमच लागते. अगदी ट्रॅडिशनल पद्धतीने जरी केलं तरी अशीच सेम टेस्ट होते. त्यामुळे या पद्धतीने जरी लाडू बनवले तरीही चुकणार नाहीत. अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू छानपैकी तयार होतात. आता या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. पुऱ्या काढताना ताटामध्ये अजिबातच टिश्यू पेपर किंवा रद्दी पेपर ठेवायचा नाही, नाहीतर ते पूर्णच तूप शोषून घेतलं जाते, कारण डिशला अजिबातच तूप लागत नाही, एकदम कोरडे राहते डिश. पहा, आपल्या ह्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता याचे तुकडे तुकडे करून मिक्सरमधून छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करायचं आहे आणि पहा अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये टाकून. आता याची रवाळ अशी पूड तयार करून घ्यायची आहे.
मिक्सरमधून बारीक करण्याआधी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले तुकडे करून झालेले आहे. आता हेही पर्स मोडवर पीठ करून घ्यायचं आहे. अगदी जास्त पीठ करायचं नाही, हे अगदी थोडंसं रवाळच ठेवायचं आहे, म्हणजे अगदी छान कणीदार लाडू तयार होतात. पर्स मोड म्हणजे उलट्या बाजूला हे बटन फिरवून हे आपले पीठ तयार करायचे आहे. जेवढे तूप घेतलेले आहे तेवढे तूप गाळून शिल्लक राहिलेले आहे, जास्त तूप लागत नाही. आता दोन चमचे तुपामध्ये हे पीठ आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे. असे केल्यामुळे लाडू कच्चे लागत नाहीत, पीठ खाल्ल्यागत लागत नाही. त्यामुळे अशा प्रकारे दोन चमचे तुपामध्ये हे भाजून घ्यायचे. पहा, अजिबातच तूप हाताला लागत नाही. अशा प्रकारे हे लाडू करून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खरंच खूप छान होतात आणि टेस्टही खूप सुंदर होते. अगदी बुंदीच्या लाडूसारखे हे लाडू तयार होतात. ही वेगळी पद्धत आहे, पण रिझल्ट खूप छान आहे याचा, टेस्टी आणि हेल्दीही आहेत. अशा प्रकारे हे पीठ छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेले पीठ काढून घ्यायचं आहे एका डिशमध्ये. तर आता आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे. साखरेचा पाक करण्यासाठी जेवढे डाळ घेतलेले आहे तेवढीच साखर घ्यायची आहे व तेवढेच पाणीही घ्यायचं आहे. आता हे गॅस चालू करून छानपैकी ही साखर वितळून घ्यायची आहे आणि वितळून झाल्यानंतर अगदी पाचच मिनिटे ही शुगर सिरप तयार करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण गुलाबजामसाठी सिरप बनवतो त्या पद्धतीचेच सिरप बनवायचे आहे. जास्त एकतारी पाक वगैरे काही करायचा नाही. हे पहा, आपली साखर आता वितळलेली आहे. आता फक्त पाच मिनिटच आपल्याला ही उकळून घ्यायचं आहे. यामध्ये जर आपल्याला हवं असेल तर केशर व वेलची पूड टाकायची आहे. थोडासा कलरही यामध्ये मी टाकणार आहे. तुम्हाला जर टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. आता पहा, ही ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा नाही, यामध्येच आपण डायरेक्ट पीठ करून घेतलेले टाकणार आहोत. पहा, अशा प्रकारे ही तयार झालेले आहे सिरप. आता यामध्ये आपण हरभऱ्याच्या डाळीचे पीठ टाकणार आहोत आणि ते छान शिऱ्यासारखे फुगून घ्यायचं आहे. हे पीठ छानपैकी फुलते.
आणि पूर्ण पाणी सोक करते. गॅस बारीकच ठेवायचा आहे. झाकण झाकल्यानंतर परत ओपन करून पाहायचं आहे. आपला हा शिरा तयार झालेला आहे. हा लाडूसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे थोडंसं गॅस बंद करून असंच ठेवून द्यायचं आहे पाच दहा मिनिट व लगेचच लाडू बांधायला घ्यायचे आहेत. पहा, हे बॅटर आपले लाडू बनवण्यासाठी तयार आहे. तर छानपैकी आपल्याला हवे त्या आकारामध्ये लाडू बांधून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला खरे वाटणार नाही, हे लाडू त्याच क्षणी संपून गेले. सगळ्यांना फार आवडले. त्यामुळे हे लाडू तुम्हीही नक्की घरी करून पहा. असे टेस्टी लाडू जर झटपट होत असतील तर करायला काय हरकत आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून पहा व इतरांनाही शेअर करा. अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पहा, हे आपले सुंदर लाडू दिसायला तर किती छान दिसत आहे आणि झटपट बांधलेही जात आहे. जे ट्रॅडिशनल पद्धत आहे की पीठ मळा, पुऱ्या लाटा, त्या तळा, इतकं व्याप करण्यापेक्षा ही अगदी साधी सोपी पद्धत आहे. लगेच होतात झटपट असे आणि टेस्टीही होतात. टेस्टमध्ये अजिबातही फरक पडत नाही या पद्धतीने केले तर. तर आपले असे टेस्टी लाडू तयार आहेत. पाहता क्षणी एखादा उचलावा व तोंडात टाकावा असा दिसत आहे. तर हे लाडू नक्की घरी करून पहा. मला खात्री आहे की तुम्हाला हे नक्की आवडेल. पहा, एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. पहा, किती छान कणीदार असा तयार झालेला आहे. तर चला पटकन तयार करायला घ्या लाडू. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ येण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. त्यामुळे नवीन टाकलेले व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. तर तोपर्यंत बाय, thank you.